अहिल्यानगर नगर, अहमदनगर.
हां, नागपूर.
हां, मुलाची परीक्षेला आलोय नागपूरला.
हो का?
हां, आणि हे पांडुरंग भक्त, हे पांडुरंग भक्त आहे.
प्रसाद दिला? हो.
<laughs> डॉक्टर.
वारी करत असाल मग?
हो हो, डॉक्टर आहेत, बालरोगतज्ञ. त्यांना माहीत होतं इथं आहे, नागपूरला आहे.
इथली यात्रा कधी असते?
या.
हां.
हं. हं.
तिची जसं पंढरपूर आहे ना तसं इथे पायापाशी द्यायचे.
हो हो हो. इथं मोठी यात्रा असते ना?
हो, आषाढी त्यावेळी एकादशीलाही भरते, पण ज्यावेळेस गुरुपौर्णिमा राहतो ना, गुरुपौर्णिमाला तिथला काला होतो तिथला गोपालपुरीचा, आणि मग संध्याकाळी भगवंत इथे येतात.
कधी भरते? त्याच वेळेस आपल्या धाकट्या धाकट्या एकादशी. हां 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 हां. हो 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 हो. बरं बरं.
गुरुपौर्णिमा आणि प्रतिप्रदा, इथे प्रतिप्रदाला भयंकर यात्रा राहते.
अच्छा अच्छा अच्छा. हो हो हो. मोठी यात्रा मी वाचलं होतं, हां, म्हणून म्हटलं.
आठ ते नऊ आठ ते नऊ तास लागते दर्शनाला.
अच्छा अच्छा. हो हो.
हो
ते खूपच छान आहे, एकदम छान.
हो, आता बरं काम चालू काम चालू होऊन राहिलं होतं.
हं, हो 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 हो.
गडगे साहेबांचं गाव, गडगे साहेब, हा
कोणाचं गाव आहे?
खडके, खडके.
खडके, अच्छा.
गडके साहेब आणि गडके साहेबांकडून हे गाव एकशे
गडकरी साहेबांचं.
गडकरी का?
पासष्ट होते.
गडकरी सरांचं.
हो, एकशे पासष्ट
हो का?
त्यांचं मू- मूळ गाव आहे का हे?
मूळ गाव.
हां हां.
अरे वा,
आणि रोज रोज सायंकाळी गडकरी साहेबांकडून प्रसाद येतो इथे रोजचा.
अरे वा, चांगलं.
नितीन गडकरींकडनं
सायंकाळी आरतीच्या वेळेस एका डब्यामध्ये कोण्या दिवशी शिरा येतो, कोण्या दिवशी उपमा येतो, कोण्या दिवशी चणे येते, कोण्या दिवशी आलू पोहा येतो, काही पाठवते.
हो, चांगलं आहे ना. बरोबर. पाठव.
दररोजचं नै नैवेद्य असतो गडकरी साहेबांचा हा?
हां, हो, सायंकाळी रोज आपला आला आरती झाली, नैवेद्य दाखवू द्या, आरती झाली, मग तो डबा बाहेर उचलून देतो.
बरं बरं बरं. हो हो
मग सर्व जेवढे भक्त आहेत त्यांना प्लेट.
हो. मग पूजेचा मान त्यांना असतो का?
हां, त्यांचाच साहेबांचा.
पूजेचा मान यात्रेच्या वेळेस गडकरी साहेबांचाच. अच्छा अच्छा. अरे, हे नव्हतं माहिती गडकरी.
साहेब येते आणि नाहीतर मॅडम येते, कोणी येतो त्यांना ते.
हो, कुणी न कुणी येत असेल. हो हो हो. पण इथं घर आहे का आता त्यांचं काही?
हो, घर आहे, बागाच आहे घर आणि फार्म हाऊस आहे. जर राहिले तर इथे दोन दोन तीन तीन दिवस इथे मुक्काम राहतो त्यांचा फार्म हाऊसवर.
बरं बरं बरं.
मोठा फार्म हाऊस आहे.
अच्छा. मग त्यांचं कुलदैवतच आहे थोडक्यात गडकरी साहेबांचं.
कोण दैवत.
हो हो. बरं.
आता मागं मागच्या वर्षी फार आपल्या मार्चमध्ये दोन आणि तीन तारखेला मोठा कार्यक्रम केला साहेबांनी.
हां.
इथे हे केलं आदर्शाला आपला श्री गणपतीच्या देवळात, आणि नंतर इथे अभिषेक केला.
हो.
दुसऱ्या दिवशी सकाळी इथे अभिषेक केला, तीन घंटे बसले साहेब इथे,
अरे वा,
अच्छा.
आणि तीस चाळीस हजार लोकांचा स्वयंपाक त्यांच्या इथे लोकांना जेवण.
बापरे. त्यांनी
त्यांच्या ह्याच्यातूनच सगळं, गडकरी साहेबांच्या ह्याच्यातून.
हो, दोन वर्षात तीन वर्ष अगोदर ते करतच राहणार.
करूनच ते
नदीचं पण पात्र छान केलं एकदम.
एकदम छान.
हो, त्यांनीच केलं, त्यांनीच केलं.
चंद्रभागेचं पात्र छान आहे एकदम. गडकरी साहेबांनीच केलं का? अच्छा अच्छा. म्हणजे खूपच त्यांचं देणं आहे मग इथं.
हो, येतात, मॅडम बी येतात.
बरोबर बरोबर.